अरे काय करू रे, या 1000 चिठ्ठ्या त्या तहसीलदार मॅडमनं फक्त 3 दिवसामध्ये आम्हाला सांगितलं की 1000 चिठ्ठ्या वाटा. 1000 चिठ्ठ्या आहे बरं, या 1000 चिठ्ठ्या. आता मला प्रश्न पडला, या चिठ्ठ्या वाटायच्या कशा? एवढं मोठं आपलं हे महागाव, महान गाव, एक घर तिकडे तर एक घर त्या तिकडे. सोमभाऊचं घर इथं, नरवाडे भाऊचं घर त्या तिकडे जुन्या गावात, आणि काही कोणत्या घराचा पत्ता लागत नाही. काय करावं? आणि हे ऊन पाहता तर असं हे टोपी घातली मी, काही समजत नाही आहे. हे चिठ्ठ्या पाहू की हे कपडे पाहू की टोपी पाहू, पाण्याची बॉटल पाहू, काय करू? बरं जाऊ दे बा आता, जाऊ दे बा आता. पाहतो आता, आता 1000 चिठ्ठ्या आहे, जेवढ्या वाटणं होईल तेवढ्या वाटतो. चला जाऊ दे. कोणतं नाव आहे रे बा पहिलं? हा, सलोनी सुरेश धुधुडे. कुठे आहे घर? काय घर दिसत नाही आहे. कुठे आहे रे? हा दिसलं. सलोनी ताई आहे का घरी? सलोनी ताई कोणी घरामध्ये आहे का?
हा, तुम्ही कोण?
मी बीएलओ.
ताई, बॉबी देओल आले.
हा कोण? कोण तुम्ही?
मी बीएलओ.
वाटत तर नाही.
अरे माझ्या वाटण्यावर जाऊ नका, मी दिसायला वाटतो हिरो, पण मी आहे बीएलओ. येत्या 20 तारखेला आपल्या संपूर्ण राज्यामध्ये मतदान होऊ घातलं आहे आणि मी बीएलओ असल्यामुळे मी सरकारी माणूस आहे. माझ्याकडे काम दिलं आहे सरकारनं की घरोघरी जा, या मतदान चिठ्ठ्या द्या आणि मतदान जनजागृती करा, लोकांना पटवून द्या. 100% मतदान होण्यासाठी लोकांना तुम्हाला पटवून द्यायचं आहे. तर मी तुमच्या घरी आलो आहे मतदान चिठ्ठ्या देण्यासाठी. हे पोरगी कोण आहे बा?
माझी बहीण आहे.
गुलू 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 गुलू. कोण आहे? कोण आहे पोरगी हे? टकमक टकमक पाहत आहे. बॉबी देओल म्हणते मला. बॉबी देओल आहे का मी? बीएलओ आहे, बीएलओ. बॉबी देओल नाही मी.
तिला ऐकण्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे.
हो काय? म्हणजे जास्त ऐकते काय? बर जाऊ दे. तुमच्या घरामध्ये किती लोक आहे?
10.
घ्या मग हे तुमच्याकडच्या चिठ्ठ्या.
काय आहे हे? ह्या कसल्या चिठ्ठ्या? ह्या चिठ्ठ्या बिट्ट्या नका आम्हाला द्यायच्या असेल तर कोऱ्या करकरीत 500च्या नोटा द्या, नोटा.
बापरे, नोटा?
हो, नोटा.
नोटाच मागत आहे.
आमच्या घरामध्ये 10 मतदान आहे. जो देईल नोट त्यालाच आमचे वोट.
पहा मंडळी, हे बाई ते एकदम सरळ नोटाच मागत आहे मला.
आणि तुम्ही कोणत्या पक्षाचे?
बाई मी कोणत्या पक्षाचा भिक्षाचा नाही आहे. तुम्हाला आधीच सांगितलं, मी BLO आहे, मी सरकारी माणूस आहे. माझ्याकडे काम दिलं आहे सरकारनं, घरोघरी जा, या चिठ्ठ्या वाटा, लोकांना मतदान जनजागृती करा, लोकांना मतदानाचं महत्त्व पटवून द्या. आणि शेवटी तुमचा विचार बाई,
ते काही सांगू नका मला. बोलायचं असेल तर पैशात बोला, नाही तर चला.
बापरे, एकदम ओके. सोम भाऊ, ओ सोम भाऊ, अरे सोम भाऊ कुठे आहे तुम्ही? काय राव सोम भाऊ, तिकडे टाइमपास करणार आहे. या इकडे, या लवकर. टोपी गिपी घाला, आपली टोपी कुठे आहे?
काय निलेश भाऊ?
या इकडे, या इकडे, तो कॅमेऱ्यामध्ये या थोडेसे इकडे या. हा, काय सोम भाऊ कुठे फिरत आहे तुम्ही?
काय निलेश भाऊ? घरी होतो.
काय टाइमपास करणार तुम्ही तिकडे? आजचा दिवस किती मोठा आहे तुम्हाला माहित नाही?
नाही, आज शुक्रवार आहे.
ते बरं तुम्हाला माहित आहे शुक्रवार आहे आज, खा लागते म्हणून, ते बरं माहित आहे तुम्हाला. कामाचं माहित नाही तुम्हाला. काय
का घरी टीव्ही पाहतो.
तुम्ही पाहिले होते, पण आपल्याला जायचं आहे ना सोमभाऊ, चलता का?
हो. हो, बाजाराला जायचं होतं ना.
हे पा सोमभाऊ, काय नुसतं शुक्रवार आणि ते शुक्रवार संध्याकाळचं मटण, याच्या पलीकडे सोमभाऊचं काही नाही. कसं करा सोमभाऊ, जायचं का मग?
हो, चला ना बाजाराला, बोऱ्या आणतो ना.
अरे सोमभाऊ, आज 20 डिसेंबर, 20 जानेवारी, 20, आज 25 जानेवारी, आज खूप मोठा दिवस आहे सोमभाऊ.
आज मोठा दिवस आहे.
मोठा म्हणजे तसा मोठा नाही, आज पूर्ण राज्यामध्ये मतदान आहे सोमभाऊ.
मतदान मतदान मितदान आम्ही करत नाही.
मतदान करत नाही तुम्ही?
नाही.
मतदान करत नसता का बरं?
नाही. मतदानाचे काय फायदे आहेत?
काय फायदा आहे म्हणजे? मतदानाचे खूप फायदे आहे सोमभाऊ. मतदानामध्ये आपल्या या ओटामध्ये खूप ताकद आहे सोमभाऊ.
ओट ओट तर माझं त्या पोट्ट्यानं चावलं. ओट माझं चावलं. डॉक्टरनं सुई काढली, कमरीत खुपसली आई.
आई, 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 आई.
बोललं गेलं.
अरे काय सोमभाऊ, काय सोमभाऊ, मी तुम्हाला काय म्हटलं? बोट नाही, ओट ओट.
ओ वोट मीट आम्ही देत ना.
का देत नाही बा?
फायदे काहीच नाही. रोड बनवून देते की लाईन येते की पाईपलाईन येते.
सोमभाऊ समजून घ्या, आपला हा देश लोकशाहीचा देश आहे आणि या लोकशाही देशामध्ये आपल्या वोटाला फार महत्व आहे. जर आपण चांगल्या माणसाला निवडून दिलं, तर पर्यायाने तुमचा, माझा, या सर्व लोकांचा, या संपूर्ण भारताचा विकास होते.
विकास खड्डे बापू दे. खड्डे तर मला 10-12 दिसायला रे बाबू.
तुम्ही पैसे घेतले असतील मग?
पैसे बिसे नाही. ते तुम्ही आलते ना त्या ताईच्या इथं, ते पैसे मागायला ती त्यांच्या आणि काही सगळे लोक नसते तर
हा, अरे सोमभाऊ, मी तुम्हाला सांगायचंच विसरलो राजो. त्या बाईकडे गेलो मी, मी म्हटलं ह्या चिठ्ठ्या घ्या मतदानाच्या, आणि ते बाई काय म्हणते, चिठ्ठ्या बिट्ट्या काही नको, पैसे द्या कोरे कोरे 500च्या.
ऐकत होते खिडकी कोण नाही.
तुम्ही पैसे घेत नसता का बरं?
नाही, पण आम्ही मतदान करत नसतो.
मतदान नाही करत नाही काय?
नाही,
सोमभाऊ तुमचं हे चुकीचं आहे तुमचं सोमभाऊ, बरोबर नाही हे.
मतदान करत नाही आम्ही.
करत नाही म्हणजे आज तुम्ही मतदान करणारच नाही.
नाही नाही
कसं करावं या माणसाचं? ऐकायलाच तयार नाही हा माणूस. किती समजून सांगावं की मतदान फार महत्वाचं आहे, प्रत्येकानं मतदान केलंच पाहिजे, 100% मतदान झालंच पाहिजे, तरी ऐकायला तयार नाही सोमभाऊ. जायचं नाही मग
नाही नाही, आम्ही येत नाही, मतदान करत नसतो आम्ही.
आता पुन्हा.
कुठं चालला आला भाऊ?
मतदानाला.
मतदान करून काय फायदा आता? कायला चालला इकडे वय साईडला?
अवे मतदानाला जा लागते, तुम्हीच लोक मतदान करत नाही, चालले मतदानाला.
काय फायदा आता सांग बरं.
सगळ्यात फायदे आहे तर रोड बनवून देते, लाईन येते, पाणी येते, तुम्हीच मतदान करू देत नाही. चला.
तू किती वर्षापासून मतदान करतो?
18 वर्षापासून.
आजपर्यंत तुझ्या घरात लाईन आली की रोड बनले?
तुमच्या लोकांमुळे लाईन आली नाही, चल मतदानाले.
मतदान तुझ्या पायाचं पाय पहिले मतदानाला जातो म्हणायला.
अरे तुला जर मतदान नाही केलं तर आपल्याला काय भेटल रे?
अजून तुला काय भेटलं? गाड्या तरी सुद्धा भेटला तुला?
वाटले की मुंबईला.
मुंबईला वाटले, महागावला वाटले का?
वाटतेत की आपण चाललं मतदान केल्यावर वाटल ना?
18 वर्षापासून मतदान करायला अजून वाटले?
वाटते तर आपण मतदान केल्यावरच वाटल ना?
कसे म्हणजे रोड बनले, पाईपलाईन. तू तो होता रे माझ्या संग गवता मागे आलता, ते पाईपलाईनचे ते पोट्या चोरून यायला, ते रोडावर डांबर हप्ता हप्ता टाकला, ते चोरून नेलं.
तू मतदान करत नाही म्हणून तर चोरून न्यायले.
ते मंत्रीचे लोक चोरून न्यायले की.
काय थांब रे, काय राजा, काय हे सोहम भाऊ कसे हे मतदान करायला म्हणजे त्याचा इच्छाच नाही आहे. हा माणूस म्हणत आहे मतदान चला आणि हा म्हणते जाऊ नका.
हा चल सोहम भाऊ, चल ना मतदानला.
मतदान मितदान आम्ही करत ना,
हा चाल ना.
मतदान करत ना आम्ही,
खाऊन
इथे या तुम्ही, इथे या.
चाल ना मतदानला.
मतदान मितदान करत नसतो आम्ही.
खाऊन.
मतदानाचे काय फायदा तो सांग बरं तू बी.
अरे मित्रा, आता समजा तू बिमार झाला, आपण चांगल्या माणसाला निवडून दिलं तर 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 आता तू हे तुझे हे पाईपलाईन, रोड, लाईनीची व्यवस्था, अजून तू बिमार जरी झाला तर त्याच्यासाठी तुला पैसे मिळेल, अजून पैसे मिळते तर तू तू मतदान करत नास म्हणाला.
खरं आपल्या संग हे बी होतं ना, तर ते आपण गेलतो तिकडं पाईपलाईनचे टोट्या ते डांबर चोरून आलते ना, तेव्हा काय झालं?
मग ते तर बरोबर आहे, आपण तुमच्यामुळं तर झालं.
आमच्यामुळे
तुम्हीच चांगल्या माणसाला निवडून नाही दिलं राजू.
तुझ्या परिवाराला गेला म्हणाला ते हे टोटा ते खाऊन कॅन्सल झाले ते तुला
कसा होईल? मी दररोज खातो, आदत लागल्यावर काहीच होत नसते.
काय होत नाही म्हणजे कॅन्सल तर सगळ्याला होते.
अबे कसा होईल? मी दररोज आदत आहे मला खायची.
आदत आहे काय काय आहे अजून?
मग हा टाळ, अबे ते तर दररोजची आदत आहे मी, तू टेन्शन घेऊ नको. अच्छा भाऊ, सोम भाऊ तू बी चाल ना.
जाऊ दे, हे ऐकत नाही सोहम भाऊ, ऐकायला तयारच नाही तो. मी समजून सांगितलं, हा समजून सांगायला तयार आहे, पण त्या तो काही मतदान करतच नाही म्हणते. जाऊ द्या, चला या इकडे या.
पिले पिले अमर जावा कुठं चालला?
हा चाल ना मतदानला.
मतदान मिदान करत ना. खंबा दे खंबा,
खंबा कोणती दारू पाहिजे?
इंग्लिश दारू
अबे तू ना जिंदगीत दारू पिलीच नाही, तू इंग्लिश मागायला.
पिया आणि का 5 रुपयाच्या टोट्यात खुश ना मी.
अबे टोट्यात खुश नाही. अबे तू तर त्या कुत्र्याची पप्पी घेतो, नाल्यात पडतो का राजा?
अरे चपलीवाली टोळच या टोट्यात खुश कोण राहते बे?
अबे तोट्यात खुश. अबे तू लिव्हर खराब होऊन मरशील ना.
तू कॅन्सलचं बा पहिले तू या मग
तुझ्या लिव्हर तर कसं होईल?
अरे सोहम भाऊ, कोणती पाहिजे?
इंग्लिश दारू
इंग्लिश? बापरे, कोणता तो मोठा खंबा का? कोण बा म्हणजे आज निवडणूक आहे म्हणून काय मग तुम्ही मतदान करणार आहे की नाही आज संध्याकाळपर्यंत?
खंबा भेटेल तेव्हा मतदान होईल.
तसं मतदान होणार नाही का?
नाही,
अरे बाप रे सोहम भाऊ, तुम्ही जिंदगीत खंबा पिलत नसेल का राजो, आणि तुम्ही 700वाला खंबा मागायली.
तुम्ही 5 रुपयाच्या टोट्यात खुश राहता, तुमच्या काय नाही 5 रुपये.
जाऊ द्या, पकडा, मला खाऊ द्या तंबाखू.
तोट्यात तू खुश राहतो, आम्ही नाही राहत.
अहो, जास्त झाली का हो?
अरे, जास्त झाली वाटते सोहम भाऊले. अरे बापरे, काय खाली पडला. जास्त झाली सोहम भाऊले.
काय सोहम भाऊ, नाल्यात पडून राहिला तू. तू तू तुझ्या लेकराचं बघ ना. अरे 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 भाऊ.
काय म्हणती?
हमें चुन के दो, हमें चुन के दो, हम देश का विकास करेंगे, रोड लाएंगे, पानी लाएंगे, बिजली लाएंगे और घरकुल भी लाएंगे.
चपलीवाली तोंडाची आहे. ते माणसं येऊन त्या नळाच्या टोट्या लाव, तुला तर पाईपलाईन लावतो म्हणला, त्याच्या टोट्या तर तू एक माणसं चोरून राहिले, डांबरात तू एक माणसं चोरून राहिले ना.
थांब. ऐक, आम्ही तुला 18 वर्षापासून मतदान करायलो, तू तसंच म्हणत यायला. तू ना ते रोडवर गिट्टी टाकलेली, डांबर टाकलेला, सगळं चोरून नेले. ते टोट्या पाईपलाईन टाकलेली, टोट्या बी चोरून नेल्या. पण 24 तास लाईन आणतो म्हणला, लाईन बी नाही आणली. अबा, एक मिनिट लाईन आली, एका मिनिटात चालली, एका मिनिटात लाईन झाली लाईन. काय राजा तू आणि तू म्हण तू मी विकास कराल देशाचा. काय राजा, तू विकास करतो का?
तू डबल महागाव दिसला, तुझे कपडे फाडतो.
थांबा रे थांबा. काय करावं हे, काय बडबड लावली रे तुम्ही? मी थकलो रे आता बाबा, थकलो हे. काय करू, काही समजत नाही आहे मला. काय सरकारनं काम दिलं या लोकांना समजून सांगायचं आणि हे असे मूर्ख. हा, एक तो सोहमभाऊ, आता हे दोघं तयार होते मतदानाला, मतदानाला जाऊ म्हणे, आणि यामध्ये सोहमभाऊ आले. मतदानाचा काय फायदे आहे, जाऊ नका बे. त्याची मने पलटले आता, ते म्हणते मतदान करत नाही. समजून सांगू कसं आता यांना, मला काही समजत नाही आहे. माझं आता डोकं परेशान झालं. जाऊ दे बा, हे काय आपल्या हातचं काम नाही आहे. तेव्हा आजच्या या आपल्या नाटिकेमध्ये ज्या तहसीलदाराच्या भूमिकेमध्ये आले आहेत त्या सौ दीपाली मॅडम यांना मी आमंत्रित करतो की त्यांनीच या मूर्खांना काहीतरी समजून सांगावं, थोडेसे ज्ञानाचे डोस पाजावे.
आज 25 जानेवारी 2025. तुमच्या गावातील तसेच तुमच्या गावातील शाळेतील शिक्षक तसेच आमचे BLO Shri Nilesh Kale sir यांनी तुम्हाला राष्ट्रीय मतदार दिवसाबद्दल खूप काही जनजागृती केलेली आहे. परंतु मला असे लक्षात आलेले आहे की तुमच्यामध्ये जनजागृती होत नाही आहे. तुमच्या मते दारू, पैसा किंवा इतर प्रलोभने यासारखे प्रलोभने घेतल्याशिवाय मतदान करायचं नाही किंवा माझ्या एका मताने तरी काय होणार असं तुम्हाला वाटतंय. कारण तुमच्यामध्ये मतदान का केले पाहिजे याबद्दल जनजागृती झालेलीच नाही आहे. आपले मत का महत्त्वाचे आहे हे तुम्हाला अजून कळलेले नाही आहे. एका मताला किती महत्त्व आहे, आपण म्हणतो ना, बूंद बूंद से घडा भरता है. मग एक एक मत जर आपण गोळा केलं ना तर खूप सारे मतं होईल. आणि आपल्या मताचा काय फायदा आहे, तर आपण जर मतदान केलं तर आपण लोकशाही बळकट करू शकतो, पर्यायाने आपला देशाचा कणा ताठ होऊ शकतो. आपण जर आपली प्रगती आपल्याला हवी असेल तर आपण मतदान करायलाच पाहिजे आणि आपण जर मतदान केले तर आपला देशसुद्धा प्रगतीपथावर जाईल. दारू, पैसा हे काय एका दिवसासाठी आहे, पुढील 5 वर्षाचं काय आहे? तर आपल्याला पुढील 5 वर्षाचा विचार करून आपले मत आपल्याला योग्य नेत्याला द्यायचे आहे. आपल्या सलोनी ताईने तर आपल्याला करकरीत नोटा मागितलेल्या आहे, पण करकरीत नोटा किती दिवस चालतील? 2 दिवस, 1 महिना. पण पुढील 5 वर्षांचं काय? तर आपल्याला पुढील 5 वर्षांचा विचार करायचा आहे आणि योग्य उमेदवाराला निवडून द्यायचा आहे. पैसा, दारू आणि इतर प्रलोभने ही तर त्यांची हत्यार आहे, ती तर आपल्याला प्रलोभने देतीलच, पण आपल्याला त्या आमिषाला बळी न पडता योग्य निर्णय घेऊन योग्य उमेदवार निवडून द्यायचा आहे. जर आपण या आमिषाला बळी पडलो तर आपण आपला देश हा चोरांच्या हाती देत आहे. देश हा चोरांच्या हाती गेला म्हणजे भ्रष्टाचार हा बळावत आहे. यामुळे आपल्या देशाची प्रगती कुठेतरी खुंटत चाललेली आहे. त्यामुळे आपलं मत हे किती महत्त्वाचं आहे तुम्हाला माहीत आहे. लोकशाहीमध्ये मतदान हा एक महत्त्वाचा घटक आहे. आपल्याला एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे की आपण आपल्यामधून आपला नेता निवडू शकतो आणि तो सुद्धा बहुमताने. ज्यावेळेस बहुमताने नेता निवडून येतो तो समाजाला जबाबदार असतो, तो बहुमताला जबाबदार असतो आणि तो बहुमताच्या दृष्टिकोनातून निर्णय घेतो. तो जो निर्णय घेतो तो आपल्या समाजासाठी उपयुक्त असतो. त्या उपयुक्त निर्णयामुळे आपला देश प्रगतीपथावर जातो आणि त्या अनुषंगाने आपली सुद्धा प्रगती होते. आपल्या घरात लाईट येऊ शकते, रस्ते होऊ शकते, चांगल्या शाळा मिळू शकतात, दवाखाने मिळू शकतात. हे सर्व काही आपल्या एका मताने होऊ शकते. तर तुम्हाला समजलं आता एका मताचा काय उपयोग आहे ते. मग तुम्ही करणार ना आता मतदान?
नमस्कार, मी दीपाली निलेश काळे. मला इथे काळे सरांनी आज आमंत्रित केलं त्याबद्दल त्यांचे आभार आणि इतर स्टाफचे सुद्धा आभार. आता तुम्ही म्हणत असाल की मॅडम तुम्ही आम्हाला मतदानाबद्दल का सांगत आहे, आम्ही तर एकदम छोटे छोटे पिल्ले आहेत आणि आम्ही 18 वर्षाचे सुद्धा झालेलो नाहीत, तर आता हे मतदान तुम्ही जागृती आमच्यामध्ये का करत आहेत? बरोबर आहे, तुम्ही सध्या 18 वर्षाचे नाही, तुम्ही आता शिकतच आहे, पण आज तुम्ही कोरी पाटी आहे, तुमच्या कोऱ्या पाटीवर आज जे काही लिहिलं जाईल ते एकदम पक्कं लिहिलं जाईल. म्हणूनच मतदार जागृती ही शाळेपासून करा हा एक आमचा महसूलचा एक उद्देश आहे. मी महसूल डिपार्टमेंटमध्ये काम करते आणि आम्ही प्रत्यक्ष जनजागृती करत नाहीत, तर आम्ही शाळा आणि कॉलेज इथे जाऊन शिक्षकांना सांगतो की तुम्ही तुमच्या स्तरावर रॅल्या काढा, मताविषयी, मतदान करण्याविषयी जनजागृती करा. कारण आज तुमच्यामध्ये जर जनजागृती केली तर तुम्ही तुमच्या घरी जाऊन तुमच्या आईवडिलांना, तुमच्या बहीण भावाला सांगाल. म्हणजे हे एक प्रकारचं मतदान जागृतीचं एक काम आहे. आणि तुम्ही सुद्धा उद्या मोठे होणार, 18 वर्षाचे होणार, 18 वर्षाचे झाल्यानंतर तुम्ही सुद्धा मतदान करणार. तर मतदान करताना तुमच्यामध्ये सुद्धा सोहमभाऊसारखी किंवा सलोनीताईसारख्या भावना निर्माण होऊ नये यासाठी ही एक स्टेप आहे, ही एक पहिली पायरी आहे की मतदान का करायचं आणि 100% का करायचं आणि आपला नेता का घडवायचा. आपल्या देशाची जर प्रगती घडवून आणायची असेल तर आपल्याला आपला नेता तो सुद्धा बहुमताने घडवून आणायचा आहे, निवडून आणायचा आहे. पैसा, दारू हे किती दिवस पुरतील आपल्याला? एक दिवस, 2 दिवस, महिनाभर. पण आपण जर चांगल्या नेत्याला निवडून दिलं, निपक्षपातीपणाने जर मतदान केलं तर नेता चांगला निवडून येईल आणि नेता जर चांगला असेल तर निश्चितच प्रगती ही होईलच. तुम्हाला माहीत आहे का राष्ट्रीय मतदार दिवस हा का साजरा करतो आपण? निवडणूक आयोगाची स्थापना ही 25 जानेवारी 1950ला झाली होती. त्या अनुषंगानेच 25 जानेवारी 2011 रोजी पहिला राष्ट्रीय मतदार दिवस हा साजरा केला होता. सुरुवातीला मतदाराचे वय हे 21 वर्ष होते. त्यानंतर 1988 साली मतदाराचे वय हे 21 वरून 18 केले. मग आता आपण 18 वर्षाचे जर झालो तर नमुना 6 भरायचा आणि मतदार यादीमध्ये आपलं नाव समाविष्ट करून घेता येते. त्यानंतर आपल्याला जर आपल्या नावामध्ये करेक्शन करायचं असेल ते सुद्धा आपल्याला करता येते. तसेच दुरुस्तीसुद्धा करता येते, हस्तांतरण करता येते. एखाद्या मुलीचे लग्न झाले तर नाव चेंजसुद्धा करता येते. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला आपले नाव वगळावे लागते, परत नमुना 6 भरावा लागतो आणि नंतर परत नव्याने, कारण पतीचे नाव लागते ना, त्यामुळे नव्याने नाव यादीमध्ये समाविष्ट करावे लागतात. मतदान करणे हा आपला एक राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि अधिकार आहे आणि आपण ते केलंच पाहिजे. राष्ट्रीय मतदार दिवसाचा हा एक उद्देश आहे की लोकांमध्ये जनजागृती करणे, विशेषतः तरुणांमध्ये, तरुणांना प्रोत्साहित करणे, मतदान करणे, त्यानंतर मतदानाची टक्केवारी वाढवणे हे या दिवसाचे महत्त्व आहे.
तुमच्या ब्लॅकबोर्डवर एक छान वाक्य लिहिलेलं आहे, लोकशाहीचे एकच अनुष्ठान, लोकशाहीचे एकच अनुष्ठान, करा आपले मतदान, करा आपले मतदान.